भाऊ झालं नाही. भाऊजी.
हा वहिनी.
कुठे चालले तुम्ही?
ते मी काढायला चाललो होतो ना.
काय काढायला?
भोपळा, भोपळा.
भोपळा होय.
आमच्या भोपळ्याचं बाग नाही होय?
हा.
मग आता भोपळा काढायचं.
मोठी झाली असेल भोपळ्याची मग.
लय मोठे भोपळा मग येडे का कावळा भोपळा नाही चलत, कडू लागतो जरा.
हा ना.
आणि लय आणि लय निबार पण भोपळा आहे ना, तो पण नाही मार बाजारात चलत.
हा, बाजारात पण नाही कोणी घेत. हा ना.
ते भोपळा आहे ना भोपळा, ह्यो म्हणजे मापातच पाहिजे.
हा.
त्याची उंची लांबी लय कावळा असला ना कावळा असं दाबात दाबात हा, आणि दाबात आहे आणि लय निबार झाला ना आत नुसत्यात बिया बिया असं होते.
हम्म. लांबी, बरोबर बरोबर. लोक घेत पण नाही त्याला भाऊजी, आणि खायला पण चांगलं नाही लागत. हा. हा.
आपला चांगला मापात आहे भोपळा, चांगला कचकटून.
चालते, येते मग तुमच्या भोप.
हा हा. तुम्हाला जर लागलं कालवणाला भोपळा तर घेऊन जा काय. आपलाच भोपळा म्हणायचं आणि कचकन तोडायचा.
चालते चालते. चालते चालते चालते.
हा, काय नाही, मला आवाज दिला होता तुम्ही.
हम्म. अहो भाऊजी, ते नाही का ब्लाऊज शिवायला टाकलेत माझे, तर ते फोन आलता मला त्या टेलरचा की ते माप घ्यायचे म्हणून, मग चालले मी ते टेलरकडं.
हा, ते पांडा टेलर ना?
हा, पांढरा टेलर.
तिथंच टाकले ना?
हा, तिथंच तिथंच.
ते येडे का माहित म्हणजे मी त्याच्याकडे गेलो होतो आमच्या डुलीचं ते प्रकरण्याला, आणि ते तेवढ्यात मग तुमचा बघितला ब्लाऊज म्या.
तुम्हाला कसं माहित हो? हा. हा हा. होय.
मग मी या येता येता घेऊनच येणार होतो, पण ते मला शिवून नाही झालं.
मग चालते का तुम्ही माझ्यासोबत ते माप द्यायला?
शिवूनच नाही झाला ब्लाऊज तुमचा.
का बरं?
तो म्हणला की ना, मला म्हणला की मी त्याचा लय मित्र आहे लंगोटी बरं का.
हा.
मला म्हणला यायला या जे जे तुमचं मापच घ्यायचं सरला वाटतं तो.
अहो पण मी त्यांना म्हणलं होतं त्या आधीच्या मापावरच शिवा म्हणून.
हा, तो जुना दिला होता ना तुम्ही जम्पर, ते काय झालं, जुना जम्पर मला वाटतं काय ते कुत्र्याने पळावलाय ती.
हा.
काय झालं मला ते कळायचं नाही बरं का, पण ते म्हणले की ना तुम्ही जा आणि माप घेऊन या मला म्हणला.
तुम्हाला कसं येईन भाऊजी माप घेता?
आता अहो तुम्हाला काय सांगू, मी लय पट्टीतला माणूस, मी काय काय शिकलेलो आहे. हा? मला तुम्ही कुणाला माप घ्यायला सांगा, बघता क्षणी मी माप सांगत असतो.
हा का? हा का?
पण
मग चालते भाऊजी, आता मग माझा तेवढा त्रास तरी वाचन तिकडं माप द्यायला जायचं.
हा नाही, तुम्ही फक्त मला माप द्या, मग मी माप त्याला देतो आणि तुमचा ब्लाऊज मग शिवून ओके.
चालते. हा. चालतंय, इथं रस्त्यावरच का?
येडे का रस्त्यावरती नाही, मग आडबाजूला जावं लागेल.
हा.
हा.
चला मग जाऊ.
हा, इथं चला, इथं हात बाजूला. हा हा, लगेच पटकन माप घेतो तुमच्या ह्याचा ब्लाऊजचा आणि देतो शिवाय.
इथं का? हम्म. हा.
हा, चला चला.
चालतंय, चला चला. चला चला.
हा, ब्लाऊजचा माप घेतो. हा, थोडी साडी फक्त खाली करा, मग लगेच ब्लाऊज माप घेतो.
हा चला भाऊजी, चला. हा.
हा हा.
भाऊजी, घ्या की आता लवकर माप, नाहीतर इथं घर ना दुकान, इथं लोक म्हणतील की कशाला आले तुम्ही म्हणून.
हा हा, नाही, पटकन घेतो माप.
चला पटकन घ्या माप. हा.
कसं होतं, माही फर्स्ट टाइमच माप घ्यायची.
भाऊजी, तुम्ही तर म्हणले ना आतापर्यंत मी लय माप घेतले.
हा. मी वेगळी मापं घेतलेली आहे. कसं होतं, मी माझ्या लोकांच्या पायंजाम्याची, शर्टाची मापं घेतले.
हा का? भाऊजी, आता चला पटकन घ्या.
जम्पराचं माप पहिल्यांदाच घेतोय ना मी, म्हणून मला जरा.
हां. हं, चालतंय, घ्या.
हा, बरं एक काम करा, ही ही ह्यो खांदा पुढं करा, साडी थोडी खाली करा, थोडी साडी खाली करा, खांदा पुढं करा.
हां. हं. हं.
मग मी कसं माप घेतो बघा. आता मी माप घेणारच.
भाऊजी.
काय आलं? <laughs> ऐका तिथे नकच आणलं आईचा बॉस.
लागलं, सॉरी सॉरी सॉरी.